पत्रकारांवरील खोटे गुन्हे दाखल प्रकरणी महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना निवेदन जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चातून निषेध पत्रकारांवरील खोटे गुन्हे दाखल प्रकरणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते पाचोरा येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष किशोर रायसाकडा भुवनेश दुसाणे राकेश सुतार राकेश बेलदार यांच्यावर पाचोरा पोलीस स्टेशन येथे खंडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे या विरोधात पत्रकारांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे यामुळे जळगाव धुळे नंदुरबार जिल्ह्यातील पत्रकार बांधवांनी एकत्र येत या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे साकडा यांच्यावरील गुन्हे रद्द करण्यात यावा जुगार माफी या भोला पाटील यांच्यावर पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना निलंबित करण्यात यावे जुगार माफिया भोला पाटील याला जिल्ह्यातून हद्दपार करण्यात यावे या निवेदन जिल्हाधिकारी जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक जळगाव यांना सादर करण्यात आले यावेळी नाशिक विभाग अध्यक्ष जितेंद्र सिंग राजपूत नाशिक विभाग अध्यक्ष इलेक्ट्रिक मीडिया समाधान मैराळे उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष प्राध्यापक विजय गाडे जळगाव जिल्हाध्यक्ष सोनल भोळे महिला जिल्हा अध्यक्ष भाग्यश्री पाटील बल्लाळेश्वर युवा फाउंडेशनचे हरिभाऊ पाटील जळगाव जिल्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया जिल्हा अध्यक्ष अज्जाज मोहसीन तसेच जळगाव धुळे नंदुरबार जिल्ह्यातील पत्रकार बांधव उपस्थित होते येणाऱ्या काळात मागणी पूर्ण न झाल्यास विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक येथे ढोल बजाव आंदोलन व अर्धनग्न आंदोलन करण्यात येईल तसेच येणाऱ्या काळात संपूर्ण राज्यभर आंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा नाशिक विभागीय अध्यक्ष जितेंद्र सिंग राजपूत यांनी दिला आहे राकेश सुत्रला मार्च महिन्यामध्ये वेळ ठार मारण्याची धमकी देण्यात आली त्यानंतर पोलीस पोलीस प्रकरण दाबून टाकलं त्यांना पत्रकार सुरक्षा कायद्या अंतर्गत न करता साधी एन दाखल करून घेतली त्यानंतर ईश्वरजी राय साकडाना यांनी यांना यांनासुद्धा मारहाण करून त्यांच्यावर जुगार माफियावर गुन्हा दाखल करण्याऐवजी किशोर राय साकरावर यांच्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला तर आमच्या प्रमुख मान्य आहेत की किशोर राय सागरावर जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे खंडणीचा तो रद्द करण्यात यावा त्यानंतर जो जुगार माफी आहे भोला पाटील तर याच्यावर लोकांतर कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर जवळ सतरा ते अठरा गंभीर गुन्हे जुगार माफी याला पोलीस प्रशासन आताशी धरून पत्रकारांच्या दिवशी केला जातो त्यानंतर तो भ्रष्ट पोलीस निरीक्षक अशोक कतूर पवार याने महिन्यातून दहा ते बारा लाख रुपये हवे संध्याची मोसुली केली जाते ती थांबली पाहिजे आणि अशोक कनोक कतूर पवार यांना निलंबित केले पाहिजे आणि त्यांची आजच्या ताबडतोब ताबडतोब सगळ्या पोलीस स्टेशनमधून त्यांचा मुलगी बंद करून कंट्रोलला जमा केलं पाहिजे असे आमची मागणी आमच्या मागण्या बांधणं झाल्या तेंबईस महा विशेष पोलीस महाधिरीक्षक नाशिक करू शकत नाही तेथे डब्ब आंदोलन आम्ही करणार आहोत महाराष्ट्राच्या पत्रकार पत्रकारांवरील ते कधीही सह केले जाणार नाही आणि लवकर लवकरात लवकर कर्तध्यक्ष पोलीस जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी या प्रकरणात जो जुगार माफिया मध्ये पाहिजे तो बाहेर मोकाट ठेवते पाच आणि पत्रकारांना गळ सोडून बाहेर फिरावं लागतं छोटा गुन्हा दाखल तर ही लक्षेची माग मोठी स्वतःची आहे म्हणून येत्या सोमवारपर्यंत कर्तव्यचे जिल्हाध्यक्ष जिल्हाधिकारी आणि कर्तव्यचे पोलीस अधीक्षक यांनी कारवाईने केल्या आणि उग्र स्वरूपाचे लाभ